Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
बिहारच्या सीतामढी या जिल्ह्यामध्ये, नेपाळ बॉर्डरला लागून असलेल्या बिहारच्या सीतामढी या जिल्ह्यामध्ये सुरसंड नावाचा एक तालुका आहे. सुरसंडला जर गेलं तर पुढे पंधरा किलोमीटरवरती फक्त नेपाळची बॉर्डर लागते. म्हणजे इथल्या सुरसंडच्या लोकांचे नेपाळच्या लोकांसोबत अत्यंत जिव्हाळ्याचे आणि घरगुती संबंध आहेत. या सुरसंड विधानसभा मतदारसंघातून यावेळी सत्ताधारी जनता दल युनायटेड पक्षाने एका अशा व्यक्तीला जबाबदारी दिली ज्याला कसलीही पार्श्वभूमी नव्हती, प्रोफेसर नागेंद्र राऊत. प्राध्यापक नागेंद्र राऊत, ज्यांना सगळे प्रोफेसरजी म्हणतात, प्राध्यापकजी म्हणतात, अशी त्यांची ओळख आहे. प्राध्यापक नागेंद्र राऊत JDU चा अत्यंत साधारण कार्यकर्ता. त्यांनी त्यांच्या प्रतिज्ञापत्रात जी संपत्ती जाहीर केली आहे ती फक्त चौवेचाळीस लाख रुपये आहे. म्हणजे सगळी वडिलोपार्जित शेती, त्यांच्याकडे असलेली रक्कम, घर या सगळ्यांची जमापुंजी मिळून त्यांची चौवेचाळीस लाख रुपयांची फक्त संपत्ती आहे. धनगर समाजातला हा उमेदवार आहे. बिहारमध्ये इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या धनगर उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली. खरं तर हा एक जातनिहाय जनगणनेचा इम्पॅक्टसुद्धा मानला जातो, कारण नितीश कुमार सरकारने जातनिहाय जनगणना केली आणि त्यानंतर तिथला जो धनगर समाज आहे तो उल्लेखनीय असल्याचं त्यात समोर आलं आणि त्यानंतर मात्र सरकारला याची दखल घ्यावी लागली. अर्थातच तिथला धनगर समाज वेगवेगळ्या गटांमध्ये वाटला गेलेला आहे, वेगवेगळ्या प्रवर्गांमध्ये वाटला गेलेला आहे, त्यामुळे जी एकूण आकडेवारी होती ती अत्यंत कमी आली होती. पण या निवडणुकीत तिथल्या धनगर समाजासाठी पहिल्यांदाच अभिमानाची बाब अशी होती की एका धनगर समाजातल्या प्राध्यापकाला तिकीट मिळालं. नेपाळच्या दूरदूरच्या जिल्ह्यांमधली लोकं प्रोफेसर नागेंद्र राऊत यांचा प्रचार करण्यासाठी सुरसंडला गेले. अडचण अशी होती की प्रचारासाठी पैसेही नव्हते. पार्टी फंड जो मिळाला त्यात निवडणूक सुरू केली, पण राज्यातल्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या धनगर बांधवांनी फंड जमा केला, निधी जमा केला आणि त्यातून निवडणूक ही लढली गेली. प्राध्यापक नागेंद्र राऊत यांची प्रतिमा अत्यंत स्वच्छ आहे, त्यांच्यावर एकही गुन्हा दाखल नाही. त्यामुळे यावेळी सुरसंडमधून एका अत्यंत साध्या कार्यकर्त्याला मोठं करायचं असं नितीश कुमार यांनी ठरवलं होतं. अर्थातच त्यांचे नितीश कुमार यांच्यासोबत संबंध चांगले आहेत, त्यामुळे JDU ने सीटिंग आमदाराचं तिकीट कापलं आणि प्राध्यापक नागेंद्र राऊत यांनाही तिकीट दिलं. खरं तर प्राध्यापक नागेंद्र राऊत हे ज्या मतदारसंघातून निवडणूक लढले तिथे धनगर मतदान हे कमी आहे तुलनेने, मात्र तरीही एक साधा कार्यकर्ता मोठा करायचा या निमित्ताने त्यांना तिकीट देण्यात आलं. यापूर्वी एक आमदार धनगर समाजातून झाला होता बिहारमध्ये, मात्र तो विधान परिषदेचा होता. जनतेमधून एखादा लोकप्रतिनिधी धनगर समाजाचा निवडून येणं ही बिहारमधली पहिलीच वेळ आहे. बिहारमध्ये आतापर्यंत धनगर समाजाचं प्राबल्य नसण्याची वेगवेगळी कारणं आहेत. खरं तर बिहारमध्ये धनगर समाज हा अनुसूचित जातींमध्ये आहे. महाराष्ट्रात जसं एस टीमध्ये घेण्याची मागणी आहे तसं बिहारमध्ये एस सीमध्ये आहे. मात्र तिथला धनगर समाज वेगवेगळ्या गटात वाटलेला आहे. ई बी एसचं आरक्षण तिथल्या धनगर समाजाला मिळतंय, एस सीचं मिळतंय आणि त्याशिवाय काही धनगर समाज जो आहे तो ई डब्ल्यू एसचं सुद्धा आरक्षण घेतो, कारण तिथं आडनाव लावण्याची जी पद्धत आहे ती वेगळी आहे. धनगर समाजातील मोठा भाग तिथे यादव हे आडनाव लावतो. अर्थातच यादव तिथला एक डॉमिनेटेड वर्ग आहे, प्रचंड मोठा वर्ग आहे आणि यादव आडनाव लावलं म्हणजे आपण एका वेगळ्या प्रवर्गात जातो असा तिथला समज असल्यामुळे मोठा समाज हा यादव आडनाव लावतो, जो प्रगत भागातला आहे तो समाज. काही धनगर समाज पाल हे आडनाव लावतो आणि काही धनगर समाजाची नावं जी पारंपरिक धनगर समाजातली नावं आहेत ती तिथे लावली जातात. त्यामुळे या भीतीने की आम्ही जर एस सीमध्ये गेलो तर आम्हाला बिहारमध्ये सवर्ण आणि हा वाद खूप मोठ्या प्रमाणात गेल्या कित्येक दशकांपासून चालत आलेला आहे, तर आम्ही या गोष्टींचा सामाजिक असमतोलाचा बळी होऊ या भीतीने तिथला धनगर समाज आजही एस सी प्रमाणपत्र घेत नाही किंवा त्यांना घेऊ दिले जात नाहीत, हा एक वेगळा वाद आहे. मात्र धनगर समाज वेगवेगळ्या प्रवर्गांमध्ये तिथे वाटला गेलेला असल्यामुळे, वेगवेगळी आडनावं तिथे लावली गेलेली असल्यामुळे जातनिहाय जनगणनेमध्ये अर्थातच एकूण आकडेवारी जी आहे ती कमी आली. मात्र सरकारला माहीत होतं की किती आकडेवारी खरी आहे, त्यामुळे नितीश कुमार यांनी पहिल्यांदा इतिहासात, म्हणजे बिहारच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदा दखल घेतली आणि एका सामान्य कार्यकर्त्याला मोठं केलं. नागेंद्र राऊत हे सुरसंडमधून विजयी झालेत. त्यांनी जनता दलच्या तिकिटावर ही निवडणूक लढवली आणि आर जे डीच्या उमेदवाराचा तिथून पराभव केला. सुरसंड हा मतदारसंघ खरं तर JDU चा बालेकिल्ला मानला जातो. तिथे मागच्या दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन टर्मच्या आधी आर जे डीचा उमेदवार जरी निवडून आलेला असला तरी गेल्या वेळी मात्र JDU च्या उमेदवाराने तिथून ही निवडणूक जिंकली होती आणि यावेळी JDU ने आपली जागा पुन्हा एकदा कायम ठेवली आहे. अगदी नेपाळच्या सीमेवर असलेला हा तालुका आहे, महाराष्ट्राच्या पासून अत्यंत दूर असलेलं हे राज्य, मात्र बिहारची राजधानी पाटणापासून सुद्धा अत्यंत दूर असलेला हा छोटासा तालुका आहे. पुढे एक पंधरा किलोमीटरवरती बिहारची बॉर्डर सुरू होते आणि तिथून पुढे नेपाळमध्ये प्रवेश केला जातो. तर या सुरसंडमधून धनगर समाजातला नेता पहिल्यांदा आमदार झाला आहे. या व्यक्तीच्या प्रचारासाठी बिहारमधील वेगवेगळ्या कोपऱ्यातील लोक अत्यंत उत्साहात होते तिकीट मिळाल्यापासूनच, आणि धनगर बांधवांनी त्यांचा प्रचार करण्यासाठी सुद्धा, त्यांना मदत करण्यासाठी सुद्धा हातभार लावला होता. मी जेव्हा सुरसंडमध्ये गेलो तेव्हा या लोकांचा उत्साह स्पष्ट दिसत होता. नागेंद्र राऊत अर्थातच कोणत्याही जातनिहाय मुद्द्यावरती निवडणूक लढत नव्हते, तर ते JDU च्या व्हिजनवरती, विकासाच्या व्हिजनवरती निवडणूक लढत होते आणि त्याच मुद्द्यावरती ते निवडून आलेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा.